गडहिंग्लजमध्ये प्राईम लोकेशनवर कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात भव्य व प्रशस्त जिम फोर्स फिटनेस. आपल्या फिजिकल फिटनेससाठी लगेचच प्रवेश निश्चित करा. कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. गडहिंग्लज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस करता आज सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीस नगरसेवक आणि चार नगराध्यक्ष असे एकूण चव्वेचाळीस अर्ज दाखल झाले आहेत. प्रभाग क्रमांक एक साठी कदम मंजुषा किरण, कांबळे सुगंधा दशरथ आणि मेत्री पूनम बापूसाहेब. प्रभाग क्रमांक दोन साठी अत्तार रमजान मोहम्मद गौस, गाताडे सिद्धार्थ रमेश, पाटील सपना अमर आणि रामनकट्टी अनिता विकास. प्रभाग क्रमांक तीन साठी पाटील रवींद्र यशवंतराव, पाटील रेखा गणपती, मांगले अमर मारुती, मांगले सुजाता संतोष. प्रभाग क्रमांक चार साठी आसबे संग्राम चंद्रकांत, खनगावे अमृता सचिन, देशपांडे चिन्मय रमेश, शिंत्रे श्रद्धा सुनील, शिंत्रे सुनील अर्जुन. प्रभाग क्रमांक पाच साठी कोरी स्वाती महेश, देसाई नितीन विष्णुपंत, बन्ने सिद्धार्थ विठ्ठल, माने दिलीप श्रीपती, शिरकोळे राहुल सुभाष. प्रभाग क्रमांक सहा साठी खोत अनिता अनिल, देवार्डे आशा शीतल, देसाई उत्तम कुमार सातापाराव, मांडेकर वसुधा रोहित, शिवणे सुधीर गंगाराम. प्रभाग क्रमांक सात साठी नाईक निवेदिता भाऊसाहेब, परीट रुपाली उदय, पोद्दार शर्मिला नंदकुमार आणि बेल्लद अनिकेत रामलिंग. प्रभाग क्रमांक आठ साठी मुल्ला करिश्मा इम्रान. प्रभाग क्रमांक नऊ साठी रिंगणे रमेश सत्याप्पा. प्रभाग क्रमांक दहा साठी नेवडे दुंडाप्पा बसाप्पा, बन्ने सिद्धार्थ विठ्ठल, हातरोटे शकुंतला अमोल. प्रभाग क्रमांक अकरा साठी परीट उदय मनोहर आणि पाटील प्रियांका अभिषेक. नगराध्यक्ष पदासाठी एकूण चार अर्ज दाखल झालेले आहेत. कांबळे दशरथ विठ्ठल यांचे एकूण दोन अर्ज दाखल आहेत. विटेकरी अजित बाबू आणि हिरेमठ गंगाधर राजशेखर असे नगराध्यक्ष पदासह एकूण चव्वेचाळीस अर्ज दाखल झाले आहेत. उद्या सोमवार सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गडहिंग्लज नगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. उद्यापर्यंत किती अर्ज दाखल होतात आणि किती उमेदवार गडहिंग्लज नगरपालिकेची निवडणूक लढवू इच्छितात हेच पाहणं आता औत्सुक्याचे ठरणार आहे. अशाच नवनवीन बातम्या आणि माहिती जाणून घेण्यासाठी जनगर्जना लाईव्हला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर, गडहिंग्लज.